परळीतील व्यापारी महादेव मुंडे प्रकरणात खळबळ उडवून देणारी अपडेट समोर आली आहे. ज्या 12 गुंठे जमिनीसाठी महादेव मुंडे यांची हत्या झाली होती, ती 12 गुंठे जमीन घ्या आणि केस मिटवून टाका अशी ऑफर महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांना दिली होती, असा दावा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. एकीकडे आपल्या पतीना न्याय मिळवून देण्यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी टोकाचे पाऊल उचलले, तर दुसरीकडे अशा पद्धतीच्या ऑफर आल्याने वेगळीच चर्चा रंगली आहे. नेमक्या 12 गुंठे जमिनीचा हा वाद काय आहे, धसांनी काय दावा केलाय आणि सध्या केसची परिस्थिती काय आहे हेच सांगते. त्याआधी एकदा हा व्हिडिओ पहा.
ज्या 12 गुंठे जमिनीसाठी वाद झाला होता ती 12 गुंठे जमीन परत घेऊन टाकणार आणि हे मिटवा, असे सुद्धा काही निरोप त्यांच्यापर्यंत आलेले आहेत. कुणी पाठवलेले आहेत, कुणी आलेले आहेत.
धसांनी जे आरोप केले त्या 12 गुंठे जमिनीचा विषय नेमका काय आहे ते आधी सांगते. तसं झालं असं की महादेव मुंडे हे परळीतील व्यापारी होते. 2023 मध्ये एके दिवशी महादेव मुंडे हे आपल्या पत्नी आणि मुलांना म्हणाले की मी जरा बाहेर जाऊन येतो, लवकरच घरी येतो, असं म्हणून गेलेले महादेव मुंडे पुन्हा परतलेच नाहीत. त्यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला, ज्यामध्ये त्यांची क्रूरपणे हत्या केल्याचं समोर आलं. मानेवर व्रण, श्वसन नलिका कापली यासह अनेक गोष्टी रिपोर्टमध्ये होत्या. धक्कादायक म्हणजे हत्येनंतर महादेव मुंडे यांच्या मानेचा एक तुकडा वाल्मिक कराडच्या टेबलवर होता, असा दावा बाळा बांगर यांनी केला होता. आता ही हत्या का केली तर महादेव मुंडे यांच्या नावे काही प्लॉट अर्थातच जमीन होती. ते प्लॉट वाल्मिक कराडला हवे होते, जे भाऊराव कराडच्या नावे करायचे होते. याच गोष्टीमध्ये अडथळा ठरत असल्याने महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप याआधी पावसाळी अधिवेशनाच्या काळात आमदार सुरेश धस यांनी देखील केला होता. कराडचे अनेक प्लॉट हे भाऊराव कराडच्या नावे असल्याचंही बोललं जातं. इकडे महादेव मुंडे यांच्या हत्येनंतर जो तपास सुरू झाला, तो तपास सुरू असताना वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून परळी पोलिसांना फोन केला होता. महादेव मुंडे यांच्या प्रकरणाचा तपास थांबवायला सांगितलं होतं, असा आरोप बाळा बांगर यांनी केला होता. पण सगळ्या गोष्टींमध्ये 20 ते 22 महिन्यांचा कालावधी उलटून गेला. मात्र तपासाची गती जैसे थेच होती. तपासाला गती मिळत नाही आणि आरोपींना अटक होत नाहीये, म्हणून या दरम्यान ज्ञानेश्वरी मुंडे यांनी टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. फडणवीसांच्या भेटीनंतर SIT समिती स्थापन करून चौकशी सुरू करण्यात आली. चौकशीत वाल्मिक कराडच्या दोन्ही पोरांची जवळजवळ 17 तास चौकशी करण्यात आली होती. आरोपी गोट्या गीते आणि कराडच्या पोरांचा यात हात असल्याचं बोललं जात होतं, पण कराडचा मुलगा सुशील कराडने हे सगळे आरोप फेटाळले. या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान ही केस रफादफा करण्यासाठी ती 12 गुंठे जमीन घ्या आणि विषय मिटवा अशी ऑफर ज्ञानेश्वरी मुंडे यांना देण्यात आली असल्याचा दावा धसांनी केलाय. एवढंच नाही तर वाल्मिक कराडच्या मोठ्या पोराचा म्हणजे सुशील कराडचा यात हात नसून लहान्या मुलाचा हात असल्याचाही दावा धसांनी केलाय. याशिवाय परळीतील काही पोलीस कर्मचाऱ्यांचे CDR तपासा, त्यातून सगळी माहिती समोर येईल असंही धस बोलले. पण धसांच्या या आरोपानंतर मात्र ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. ज्ञानेश्वरी मुंडे यांना खरंच ऑफर दिली होती का, याबाबत मुंडे या SIT समितीच्या प्रमुख अधिकाऱ्यांना माहिती देणार का, नेमक्या काय भूमिका घेतात हे पाहावं लागणार आहे.
विशेष म्हणजे SITने 2 दिवसांपूर्वी महादेव मुंडे यांची ज्या ठिकाणी हत्या झाली त्या ठिकाणचा पंचनामा केलाय. आता पुढील तपासात नेमक्या कोणत्या बाबी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, ज्ञानेश्वरी मुंडे यांना कुणी ऑफर दिली असेल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.